मित्रांनो नमस्कार. माझे पप्पा आहे, ते गट्टू उतरवत आहे आणि त्यांच्या सोबत ठाकूर काका पण आहे. आणि बाबा ना त्या ड्रायव्हर जे होते ना, ट्रॅक्टर ड्रायव्हर, त्यांना बोलवायला गेले होते. तर ती ट्रॅक्टर आली इथं आता. तर इथे गट्टू उतरवायचं काम आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी, पप्पा, शिवम, मम्मी पाया खणत होते आणि इकडची जाळी काढली. काही जुने पुराणे सामान त्या पत्र्याच्या शेडमध्ये ठेवले आणि ही जी जागा आहे, ती जी जागा आहे ना, ती अजून म्हणजे एकत्र केली. हॉल म्हणजे मोठा होणार आहे. तर याचे गट्टू आहे. मला असं वाटते की हे पुरणार आहे, म्हणजे पुरतील वाटतं असं मला वाटतंय. तर हे गट्टू खूप आहे आणि बाबा पण मदत करणार आहे. पप्पा आता हे जे गट्टू आहे, या गट्टूंमध्येच आम्ही हे घर बांधणार आहे आणि घर पण कमी खर्चात होणार आहे, पण कमी खर्चात होणार आहे आणि मेहनत तर खूप लागणार, कष्ट तर खूप लागणार. मी आता हे जे गट्टू आहे ते पप्पा उतरवणार आणि जेव्हा हे गट्टू बांधले तेव्हा आम्ही जे सगळे ते कोणीतरी त्या गट्टूंना पाणी देणार. म्हणजे भिंत जर बांधली तर भिंत जी आहे त्यांना पाणी मारायचं. आणि इकडची सगळ्या जाळ्या काढले आणि इकडचे जे सामान आहे ते सामान सगळे असं साफ केलं आणि हे गट्टू इथं उतरवत आहे. मग सिमेंटचे जे गोण्या आहे ते गोण्या आणायला बाबा जाणार. मग सिमेंटसाठी पाणी लागणार. पाणी एका बकेटमध्ये भरायचं आणि ते सिमेंटमध्ये मिक्स करायचं. त्याच्यात थोडी वाळू किंवा वाळू मिक्स करायचं. आणि आता हे जे आहे या गट्टू सिमेंटला एका गट्टूवर सिमेंट टाकायचा, असा पसरवायचा आणि वरून गट्टू ठेवायचा. हे असं काम करणार आहे, पण ते खूप वेळ लागतो तसं करायला. आणि वरून आता वरचे जे पत्रे असतात ना, ते पण ते खूप जुने झाले. मग पप्पा काय बोलले की सिमेंटचं पत्र बसवून घेऊया. सिमेंटचा जो पत्रा असतो तो पप्पा आणायला जाणार आहे.